पुण्यातील भाजपचे आमदार sunil kamble यांनी एका पोलीस कर्मचाऱ्याला आणि ajit pawar गटाचे पदाधिकारी राजीव सातव यांना कानशिलात लगावल्याचा प्रकार समोर आला. विशेष बाब म्हणजे हा सगळा प्रकार उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या उपस्थितीत घडला. यानंतर sunil kamble यांनी मारहाण केली नसल्याचे सांगत सारवासारव केली.
त्याला माझ्याकडनं मारहाण झाली नाही, सिव्हिलमध्ये असणाऱ्या पोलिसांनी त्याला मारहाण केली.
तर जितेंद्र सातव यांनी मारहाण केल्याचे सांगत सोबत घडलेली आपबीती सांगितली.
नाही नाही, आमदार महोदयांनी स्वतः मारले. पोलिसांनी उलट पोलिसांनी ह्या गोष्टीला प्रोटेक्ट केलं नाही. या संदर्भामध्ये सुद्धा त्या पोलिसांच्या कर्मचाऱ्यांवरती गुन्हा दाखल करायला सांगणार आहे.
स्टेजवरनं माझ्या पाठोपाठ तोच होता. स्टेजवरनं उतरताना तो समोर आडवा आला, त्याला धक्का मारला मी आणि पुढे निघून आलो. मारहाण करायचं तो काय माझ्या ओळखीचा आहे का त्याच्याशी माझा वाद आहे असा कुठलाही प्रकार नाही. तो माझा परिचयाचा नाही तो.
धक्का मारल्यानंतर
राष्ट्रवादीचा कार्यकर्ता होता एक जितेंद्र, त्याला पण मारहाण झाली असं.
त्याला माझ्याकडनं मारहाण झाली नाही, सिव्हिलमध्ये असणाऱ्या पोलिसांनी त्याला मारहाण केली.
आणि तुम्ही कलेक्टरांना पण म्हणले की हक्कभंग तुमच्यावर दाखल करू, त्यांना धमकी दिली असं.
बरं, नेमकं काय झालं?
हा, काय झालं नेमकं?
तुम्ही आज एवढे का चिडले? नेमका प्रकार काय झाला होता की तुम्हाला एवढा राग आला?
काय घडलं होतं आज नेमकं? इतका का राग आला?
हक्कभंग
बोला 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 बोला.
स्थानिक लोकप्रतिनिधी हा नियम आहे, प्रोटोकॉल आहे. तर कलेक्टरांचं प्रशासनाचा, पुणे जिल्ह्याचा प्रशासनाचा प्रमुख कलेक्टरच असतो. कलेक्टरलाच विचारलं पाहिजे ना की ह्या विषयात काय झालं. पण त्यांनी क्लिअर केलं की आम्ही आमच्याकडनं अप्रुव्हल दिलेला होता, त्याला मान्यता दिलेली होती. ससून प्रशासनाकडनं काय चूक झाली त्या चुकीची माहिती घेऊन आज संध्याकाळपर्यंत जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई केली जाईल असं कलेक्टरने मला उत्तर दिलं. त्याच्यामुळे मी ससूनमधून लगेच बाहेर पडलो.
नाही, पण तुम्ही त्यांच्यावरती पण चिडले होते ना, तुम्ही म्हणले की मागासवर्ग आमदाराला अशा पद्धतीने, हे तर तुम्ही बोलले ना.
नाही नाही नाही
असा संवाद झाला का तुमचा?
नाही बोललो ना त्यांना.
हा, असा संवाद झाला
संवाद मी केला त्यांच्याशीच, त्यांनी नाही माझ्याशी संवाद केला.
नाही? पण तुम्ही काय संवाद केला त्यांना की
मी त्यांना म्हटलं जाणून बुजून मागासवर्गीय आमदाराचा तुम्ही अपमान करताय, हे बोललो ना मी त्यांना.
म्हणजे त्यांनी नाव टाकलं नाही पत्रिकेत, काय झाला विषय?
पण त्याचा विषय आता त्यांनी सांगितलं की आज संध्याकाळपर्यंत ह्या पाठीमागं कोण आहे, कोणाकडनं चूक झाली त्याची योग्य ते चौकशी करून आज संध्याकाळपर्यंत कारवाई करू.
थांब, झालं काढतो.
आता विजय वडेट्टीवार, सुषमा अंधारे यांनी टीका केली आहे की भाजपचे आमदार खासदार अशा पद्धतीने उद्धट वागतात, त्यांना काही परमिट मिळालंय का?
राष्ट्रवादीच्या एका पदाधिकाऱ्या नेत्याला पण तुम्ही मारहाण केली असा पण एक आरोप केला.
सुषमा अंधारे आणि विजय वडेट्टीवार माझे चांगले मित्र आहेत आणि सुषमा अंधारेंना दुसरं काहीच काम नाही. त्यांनी योग्य ते सगळ्या प्रकाराची माहिती घेतली पाहिजे आणि त्या विषयावर बोललं पाहिजे. त्या मोठ्या आणि त्या अभ्यासू आणि सगळं ग्राउंड लेवलवर असणाऱ्या त्या नेते आहेत, त्यांनी खरं तर ही परिस्थिती काय नेमकी झाली त्याची त्यांनी माहिती घेऊन त्याच्यावर बोललं पाहिजे. त्याच्यावर फार काय बोलणार नाही.
त्यावेळेस नेमकं काय घडलं तुमच्यासोबत, काय सांगता त्यावेळेस?
कोणी तुम्हाला मारहाण केली? तुमचं सुरुवातीला नाव सांगा.
माझं नाव जितेंद्र सुरेश सातव, मी राहणारा पुण्याचाच प्रॉपर आहे. मला महाराष्ट्रावरती राष्ट्रवादी वैद्यकीय मदत कक्षाची एक जबाबदारी दिलेली आहे राज्यप्रमुख म्हणून. त्या राज्यप्रमुखाच्या जबाबदारीला पार पाडण्यासाठी आज ससून रुग्णालय जर माझ्या जागेच्या एरियामध्ये जर होत असेल तर मला तिथं सहकार्य करणं आणि त्यांना मदत करणं गरजेचं आहे. आज एवढा मोठा जर कार्यक्रम शासनाचा जरी होत असेल तरी त्याला कुठंतरी आपण बांधील आहोत की आपण शासनाबरोबर काम करावं आणि त्यांना सहकार्य करावं, याच भावनेने आम्ही आज या कार्यक्रमामध्ये उपस्थित होतो. या कार्यक्रमामध्ये उपस्थित असताना काही आमदार महोदयांनी आरेरावीच्या भाषेमध्ये धक्काबुक्की करत मला कानाखाली मारली. या पद्धतीचं त्यांचं गैरवर्तणूक माझ्यासोबत केली.
नाव सांगा त्यांचं, कोण आमदार आहेत? कारण बरेच आमदार होते.
आमदार साहेब आता सुनीलजी कांबळे साहेब होते, त्यांचा इगो कुठं हार्ड झाला मला काही कल्पना नाही याबाबतची, पण असं निष्पन्नात आलं की त्यांनी पोलिसांनाही मारहाण केली आहे. याचा अर्थ त्यांना कुठंतरी काहीतरी यंत्रणेतलं काहीतरी चुकल्यागत झालं असेल, या दृष्टिकोनातून त्यांनी हा प्रकार काढला आहे माझ्यासोबत.
ठीक आहे, तुम्हाला का मारलं, म्हणजे असं काय घडलं होतं त्या वेळी, त्या मिनिटाला?
ज्या वेळेस पहिलं ओपनिंग ग्राउंड मैदानावरती झालं त्यावेळेस मी स्वतः उपस्थित होतो. उपस्थित असताना मी सगळे मंत्री महोदय होते, त्यांच्यासोबत मी होतो उभा. मी बाजूला उभा असताना ते स्वतः आले, बाजूला थांबले. बाजूला थांबल्यानंतर ते मागच्या बाजूला जाऊन थांबले. नंतर डीन साहेबांनी त्यांना बघितलं वाटतं वाटेवर, त्यांना येऊन त्यांना हे केलं आणि त्याबद्दल त्यांचा राग मनामध्ये असेल त्या विषयावरती, अशा दृष्टिकोनातून का तर त्यांनी मला ते बोलूनही दाखवलं.
तुम्ही त्यांना सरकवलं का? तुम्ही त्यांना धक्का बिक्का?
नाही नाही, सरकवायचं काय आहे बघा, नाही
ते म्हणतात तुम्ही आम्हाला धक्का दिला होता.
डायरेक्ट तुम्हालाच का मारलं?
नाही नाही, पण एक लक्षात घ्या, ज्यावेळेस गर्दीमधनं जातोय आपण,
काहीतरी घडलं असेल ना असं म्हणायचं आम्हाला. हा,
ते म्हणतात पोलिसांनी तुम्हाला मारलं म्हणतात.
कुणी नाही
sunil kamble
आमदारांना.
नाही, आमदार महोदयांनी स्वतः मारले, पोलिसांनी उलट पोलिसांनी ह्या गोष्टीला प्रोटेक्ट केलं नाही.
आता.
या संदर्भामध्ये सुद्धा त्या पोलिसांच्या कर्मचाऱ्यांवरती गुन्हा दाखल करायला सांगणार आहे.
बरं, तुम्ही पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्याची मागणी करता?
हो, मागणी करणार.
बरं, अजितदादांसोबत काही बोलणं झालं, काही तक्रार केली तुम्ही भाजपच्या आमदार आहेत त्यांच्याकडे किंवा करणार आहात?
माझ्यावर झालं आज साहेब. बघा, मी माझ्या तक्रार करायचा विषय बघा साहेब, तक्रार करायचा विषय नाही, हा सर्वसामान्य माणसाचा विषय. मी जर त्या ठिकाणी एखादा गरीब असतो तर मी कानाखाली घालून निघून गेलो असतो, परंतु आज माझ्या मागं ताकद आहे.
बरं,
मी माझ्या मागं मी आज त्या गोष्टीसाठी मी रानबान केले. आज आमदारांनी बघितलं सुद्धा नाही तिथं की काय काय तुमचा कार्यक्रम आहे, हे सुद्धा जर त्या स्थानिक आमदारांनी जर बघितलं नाही त्यासारखी दुर्दैवाची गोष्ट नाही. ससून एवढं मोठं हॉस्पिटल आहे, आज एवढी मोठी स्ट्रक्चर तुमच्याकडे उभं आहे, त्याचं कुठं चालू करायचं, कसं चालू करायचं हे जर त्यांना माहीत नसेल किंवा त्या गोष्टी जर त्यांना काय माहीत नसेल त्यात आमची काय चुकी?
त्यांना राग का आलाय म्हणतात?
लोकप्रतिनिधीने असं वागणं कितपत योग्य वाटतं आणि कशी काय हिंमत होते अशी?
बघा आता काय आहे, हे सगळं प्रत्येकाचं इंडिव्हिज्युअल आहे. मी प्रत्येक आमदाराला बोलू शकत नाही या विषयावर लोकप्रतिनिधी म्हणून. हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्यांनी काय एवढं या गोष्टीला वाच्यता केली.
पुढची भूमिका काय?
गुन्हा दाखल करणार, गुन्हा दाखल करणार, गुन्हा दाखल व्हायला पाहिजे का? पोलिसांवर सुद्धा हात उचलला याचा व्हिडिओ व्हायरल आहे, आज सर्व सोशल मीडियावरती आहे. या संदर्भात माझा जसा गुन्हा दाखल होईल तसा त्या पोलिसांमार्फतही गुन्हा दाखल झालाच पाहिजे, तर ते गृहमंत्री असं आम्ही मानू.